नमस्कार मैत्रिणींनो, आज मी रव्यापासून आप्पे बनवणार आहे. त्यासाठी दोन वाट्या रवा, बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याला थोडं थोडं पाणी घालून मिक्स केलेलं आहे. त्यामध्ये मी एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड केलेला आहे आणि ते सर्व मिश्रण मी थोडं थोडं पाणी घालून एकजीव करून घेत आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही वेगवेगळ्या भाज्या घालू शकता. त्यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे आणि मिश्रण सर्व एकजीव करायचं आहे आणि लागेल तसं पाणी ॲड करायचं आहे. एक ते अर्धा तास आपण त्याला झाकून ठेवूयात. आप्पे पात्र घेऊन त्याला तेल लावून आपण आप्पे घालूयात. त्यामध्ये पाचच मिनिटात आपले आप्पे एकदम कुरकुरीत होतात. मैत्रिणींनो, तुम्ही नक्की करून बा पहा आणि नारळाच्या चटणीसोबत अगदी टेस्टी रेसिपी बनते. लाईक आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा. नमस्कार.